महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची भेट घेतली यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सांगोला तालुक्यात दुष्काळी भागातील पशुधन जतन करण्यासाठी चारा छावण्या सुरू करण्यात आल्या होत्या चारा छावणी चालकांचे अनुदान प्रलंबित राहिल्याने चारा छावणी चालक प्रचंड आर्थिक अडचणीत सापडले होते त्यानंतर चारा छावणी चालकांनी आमदार शहाजी बापू पाटील यांची भेट घेऊन चारा छावणीचे प्रलंबित अनुदान तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याची मागणी केली होती या मागणीची दखल घेत सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांच्या प्रलंबित अनुदानासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची मंत्रालयात भेट घेतली यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांची चारा छावणी चालकांची प्रलंबित अनुदान तात्काळ देण्यासंदर्भात चर्चा झाली यावेळी नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास छावणी चारा चारा चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच एकशे एकोणपन्नास छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित असलेल्या चारा चाराछावणीच्या बिलाचा प्रश्न मार्गी लागल्याने चारा छावणी चालकांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून आमदार शहाजी बापू पाटील यांचे आभार मानले आहेत